नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील yad lagla premacha ही मालिका प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय ठरत आहे. या मालिकेतील राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांमध्ये हिट ठरली आहे. या मालिकेतील सर्वच पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दाखवले. दरम्यान या मालिकेतील राया व मंजिरी यांच्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेतील मुख्य अभिनेता विशाल याने आपल्या चुलत भावाला कायमचे गमावले आहे. त्याचे नाव रवी असून रवीचे मध्यरात्री निधन झाले. याबद्दलची माहिती नुकतीच विशालने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत त्याला श्रद्धांजली वाहिली आहे. ही माहिती सेटवर माहीत होताच या मालिकेतील सगळेच कलाकार भावूक झाले आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे विशाल यांच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली.